बऱ्याच वेळा काय होतं, आपल्याला एखाद्या व्यक्तीचं वर्णन करायचं असतं इंग्रजीमध्ये, म्हणजे तो उतावीळ आहे, तो रागीट आहे, तो मृदुभाषी आहे, तो खोडकर आहे किंवा ती प्रेमळ आहे, ती मायाळू आहे, असं काहीही. आणि त्यावेळी आपल्याला एक्झॅक्टली शब्द सापडत नाही. आज आपण असेच पर्सनॅलिटी आणि कॅरेक्टर शो करणारे काही ॲडजेक्टिव्ह घेतोय आणि हे ॲडजेक्टिव्ह, हे चाळीस ॲडजेक्टिव्ह तुम्ही केले तर तुम्ही कोणत्याही तुमच्या मित्राचं, मैत्रिणीचं किंवा तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये असणाऱ्या व्यक्तीचं कॅरेक्टर इंग्लिशमधून सांगू शकता. आणि येस, तुम्ही फक्त हा लेक्चर ऐकायचा नाही आहे. या शब्दांपैकी तुमचा कोणी मित्र एखाद्या ॲडजेक्टिव्हमध्ये बसत असेल तर जरी एखादा एखाद्या कॉमेंट्समध्ये तसं मला सांगा, जेणेकरून तुम्ही लक्षात घ्या, फक्त लेक्चर ऐकू नका तर त्या गोष्टी आत्मसात करायचा प्रयत्न करा. म्हणजे या कॅरेक्टरमध्ये कोण तुमची आई बसते का, किंवा तुमचे वडील बसतायत का, तुमचा मित्र बसतो का, मैत्रीण बसते का, भाऊ बसतो का, तर तुम्ही सांगू शकता. सो बघा, पहिला शब्द आहे काटकसरी. काटकसरी म्हणजे कोण, तर जो पैसा जपून वापरतो, तर अशा व्यक्तीला, अशा ॲडजेक्टिव्हला आपण म्हणतो थ्रिफ्ट. लक्षात आलं का? So simply or thrifty, sorry thrifty म्हणजे आपण असं म्हणू शकतो की my mother is thrifty. लक्षात आलं? सो तुम्ही हे सांगू शकता. काटकसरी. शांत. शांत म्हणजे काम. आता शांत तुमचा कोण मित्र आहे का ते तुम्ही सांगू शकता. हट्टी. हट्टी जो ऐकत नाही कोणाचं, स्वतःच पुढे करतो, त्याला आपण म्हणतो स्टब्बन. काय म्हणतो? स्टब्बन. अभिमानी. अभिमानी म्हणजे ज्याला खूप अभिमान आहे एखाद्या गोष्टीचा, आपण इंग्रजीमध्ये म्हणतो प्राउडी. उद्धट. उद्धट म्हणजे जो रूडली बोलतो. तुम्ही याला दोन शब्द रूड सुद्धा वापरू शकता आणि ॲरोगंट सुद्धा म्हणू शकता. सो एखादा व्यक्ती जो उद्धट आहे त्याला तुम्ही ॲरोगंट म्हणू शकता किंवा रूड म्हणू शकता. नम्र. नम्र म्हणजे पोलाइट किंवा तुम्ही त्याला हंबल सुद्धा म्हणू शकता. अंतर्मुखी. अंतर्मुखी म्हणजे असा व्यक्ती जो फारसा मिक्स होत नाही, कोणाच्यात बोलत नाही पटकन, तर अशा व्यक्तीला आपण म्हणतो इंट्रोवर्ट. इंट्रोवर्ट. बहिर्मुखी इंट्रोवर्टच्या अगदी उलट असतं. बहिर्मुखी व्यक्ती हा मिक्सअप होतो, लगेच लगेच बोलायला लागतो, अनोळखी व्यक्तीशी सुद्धा आपण लगेच बोलायला लागतो. अशा व्यक्तीला आपण म्हणतो बहिर्मुखी, ज्याला इंग्रजीमध्ये आपण म्हणतो एक्स्ट्रोवर्ट. तर यापैकी तुम्ही काही आहात का ते जरूर मला सांगा की I am introvert, I am extrovert असं तुम्ही सांगू शकता. मित्रासारखा म्हणजे फ्रेंडली.
स्वार्थी, जो स्वतःचाच हेतू साध्य करतो, सेल्फिश. सेल्फिश. असे बरेच सेल्फिश लोक असतात, पण तुमच्यापैकी कोणी आहे का? किंवा अर्थात कोणी व्यक्तीचं सांगणार नाही आपलं, पण तुमच्यापैकी कोणी, तुमच्या सर्कलमध्ये कोणी आहे का ते सांगू शकता. आत्मविश्वासी, कॉन्फिडंट. प्रेमळ. प्रेमळ म्हणजे ज्याला तुम्ही अमायबल म्हणू शकता किंवा लविंग सुद्धा म्हणू शकता, लविंग. ध्येयवादी. ध्येयवादी म्हणजे याची ध्येय मोठी आहेत, स्वप्न मोठी आहेत, अशा व्यक्तीला आपण ॲम्बिशस म्हणतो. ॲम्बिशस. सगळ्यांनी ॲम्बिशस राहायलाच पाहिजे, कारण ॲम्बिशस, ध्येयवादी राहिलं तर मग आपली स्वप्न सुद्धा पूर्ण होतात. आक्रमक. आक्रमक जो आपला मुद्दा आक्रमकरित्या मांडतो, सो आपण त्याला म्हणतो अग्रेसिव्ह. अग्रेसिव्ह. नेक्स्ट, कष्टाळू. कष्टाळूला आपण म्हणतो हार्ड वर्किंग. Hard working. प्रामाणिक. प्रामाणिक म्हणजे ऑनेस्ट. दयाळू. दयाळू म्हणजे काइंड किंवा जनरस. काइंड किंवा तुम्ही जनरस म्हणू शकता. सहनशील. सहनशील म्हणजे असा व्यक्ती जो सहन करतो, म्हणजे त्याच्यावर अन्याय जरी झाला किंवा काहीतरी कोणी काही जे बोललं तरी तो सहन करतो. सो सहनशील म्हणजे टॉलरंट. आपल्यातले बरेच आपण टॉलरंट नसतो, कारण आपण सहन करत नाही चुकीच्या गोष्टी. संवेदनशील. संवेदनशील म्हणजे अशी व्यक्ती जी काही थोडंसं काही विषय असेल तर लगेच मनाला लावून घेणं किंवा त्या विषयाबद्दल थोडं इमोशनल. सो संवेदनशील म्हणजे आपण म्हणू शकतो सेन्सिटिव्ह. सेन्सिटिव्ह. उत्साही. उत्साही तर आपण सगळेच असतो. उत्साहीला तुम्ही म्हणू शकता एनर्जेटिक, किंवा एक दुसरा शब्द आपण वापरतो एन्थुझियास्टिक. एन्थुझियास्टिक सुद्धा आपण म्हणू शकतो उत्साहीसाठी. निष्पाप. निष्पाप ज्याला वाईट वगैरे हे कोणाचं करावं असं वाटत नाही किंवा ज्याला कल्पना पण ती शिवत नाही, असा व्यक्ती निष्पाप, इनोसंट. इनोसंट. मृदुभाषी. मृदुभाषी म्हणजे असा व्यक्ती जो दुसऱ्यांशी चांगलं बोलतो, त्यांचं मन दुखावत नाही, भलेही एखादा मुद्दा असेल तर तोडून बोलत नाही, अशा व्यक्तीला आपण म्हणतो सॉफ्ट स्पोकन.
तुमची एखादी मैत्रीण किंवा मित्र सॉफ्ट स्पोकन आहे का? जरूर कॉमेंट बॉक्समध्ये मला सांगा. स्पष्ट वक्ता. स्पष्ट वक्ता म्हणजे अशी व्यक्ती जी तोंडावर सरळ, मग परिणामाची चिंता करत नाही की ह्याला वाईट वाटेल का किंवा हे योग्य आहे अयोग्य, जे वाटते ते बोलणारा स्पष्ट वक्ता, ज्याला आपण म्हणतो स्ट्रेट फॉरवर्ड. आशावादी. आशावादी म्हणजे जो आशावादी आहे आयुष्याबद्दल की चांगलं होईल किंवा एखाद्या वाईट प्रसंगातून सुद्धा चांगलं काहीतरी घडेल, असं जो आशा असते आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये, त्याला आपण म्हणतो ऑप्टिमिस्ट. ऑप्टिमिस्ट. आणि सगळ्यांनीच ऑप्टिमिस्ट राहायला पाहिजे, आशावादी राहायला पाहिजे. संकट येतात, संकट जातात, पण आपण ऑप्टिमिस्ट असणं गरजेचं आहे. हुशार. हुशारला तुम्ही काय म्हणू शकता? क्लेवर, येस, किंवा स्मार्ट, इंटेलिजंट, कोणताही शब्द वापरू शकता. तापट. तापटला तुम्ही काय म्हणणार? Short tempered, yes, short tempered. So तुमचे बाबा शॉर्ट टेम्पर्ड आहेत का? जरूर सांगा, my father is short tempered. किंवा तुमचा कोणी मित्र शॉर्ट टेम्पर्ड आहे का ते तुम्ही सांगू शकता. उतावीळ. उतावीळ म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये जो खूप अधीर असतो, एखादी गोष्ट करायला पुढे पुढे असतो किंवा ज्याला खूप काही उत्साह जास्तीचा असतो, अशा व्यक्तीला आपण उतावीळ म्हणतो, ज्याला आपण म्हणतो इनोसंट. सॉरी, उतावीळ, पेशंट, सॉरी, उतावीळ, पेशंट. लहरी. लहरी म्हणजे असा जो लहरी येते आणि तो करतो, त्याच्या मूडवर ते ठरतं नाही का, अशा व्यक्तीला आपण म्हणतो मूडी, मूडी. नेक्स्ट, खोडकर. खोडकर जो वात्रट असतो, खोड्या करतो, अशा व्यक्तीला आपण म्हणतो नॉटी. भावनिक. भावनिक म्हणजे इमोशनल. भावनिक म्हणजे इमोशनल. निर्दयी. निर्दयी म्हणजे क्रूर, म्हणजे ज्याला दया येत नाही अशी व्यक्ती एखादी कृती करताना, म्हणजे मोस्ट ऑफ the जे गँगस्टर्स असतात, दरोडेखोर असतात, ते निर्दयी असतात, तर आपण त्याला म्हणू क्रुअल, क्रुअल.
विश्वसनीय, अशी एखादी गोष्ट जी विश्वसनीय आहे, ज्याच्यावर तुम्ही भरोसा ठेवू शकता. जसं आपला क्लास हा विश्वसनीय आहे का? तुम्हाला वाटतंय का की तुमचं इंग्रजी इम्प्रूव्ह होईल आपल्या क्लासच्या थ्रू? तरी तुम्हाला जर वाटत असेल तर डेफिनेटली सांगा रिलायबल. विश्वसनीय म्हणजे रिलायबल. बोलका, बोलका म्हणजे खूप बडबड्या, खूप जास्त बडबड करणारा, तर आपण त्याला टॉकेटिव्ह म्हणतो. ग्रुपमध्ये एखादा मुलगा असतो, एखादी मुलगी असते, सतत बडबडत असते, सो टॉकेटिव्ह. पुरोगामी, पुरोगामी म्हणजे अशी व्यक्ती जी आधुनिक विचारांची आहे. सो अशा व्यक्तींना आपण पुरोगामी म्हणतो. जे जुनी जुन्या ज्या अंधश्रद्धा असतील किंवा वाईट परंपरा आहेत त्यांचा त्यांना विरोध करणारे अशा जे काही व्यक्ती आहेत पुरोगामी, ज्यांना आपण म्हणतो प्रोग्रेसिव्ह. प्रोग्रेसिव्ह. संकुचित, तर त्याच्या उलट जर तुम्ही म्हणाल तर काही संकुचित विचारांची लोकं असतात, त्यांना आपण म्हणू रिझर्व्ह माइंडेड किंवा नॅरो माइंडेड. रिझर्व्ह माइंडेड किंवा आपण म्हणूया नॅरो माइंडेड. चुका शोधणारा, एक तरी व्यक्ती आपल्या आयुष्यात अशी असते जी आपल्या नेहमी चुका शोधत असते, ज्याला आपण म्हणतो फसी. फसी, चुका शोधणारा. जो कमी बोलणारा आहे आपल्या याच्यामध्ये, जो कमी बोलतो, ज्याला आपण म्हणतो man of few words. Man of few words. निष्ठावंत, निष्ठावंत म्हणजे लॉयल, जो निष्ठा ठेवतो, एखादा एखाद्याच्या प्रती प्रामाणिक राहतो, त्याला आपण म्हणतो निष्ठावंत, लॉयल. निराशावादी, निराशावादी हा आशावादीच्या अगदी उलट. आशावादी ही नेहमी आपण आशावादी राहतो, वाईटातून चांगलं घडेल. निराशावादी लोक नेहमी निराश असतात, चांगलं काही होणारच नाही आयुष्यामध्ये, सतत वाईट विचार करणारे, निगेटिव्ह थॉट्स. सो आपण अशांना म्हणतो पेसिमिस्ट. पेसिमिस्ट. आणि गंभीर, गंभीर म्हणजे सिरियस, गंभीर म्हणजे सिरियस. सो I hope हे फळ्यावरचे शब्द जे आहेत हे तुम्हाला एक तुमच्या वहीमध्ये हे नोट डाऊन करा आणि फक्त ऐकू नका, तर हे डे टू डे लाईफमध्ये तुमच्या हे शब्द तुम्ही वापरायला शिका. तुम्ही जेव्हा कुठल्या व्यक्तीचं कॅरेक्टर किंवा पर्सनॅलिटी डिस्क्राईब करत असाल तेव्हा एखादा याच्यातला शब्द तुम्ही यूज करा, म्हणजे तो तुम्हाला यूज टू होईल आणि तुम्ही वारंवार त्या शब्दाला समजून घ्याल.
I hope हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल ठरला असेल आणि युजफुल ठरला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.